नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
व्यासपीठावर वक्त्यांची मांदियाळी आहे आणि नंतर यापुढे सत्र 2 आहेत. त्यामध्ये एक सत्र जे आहे ते समाज आणि नुकतंच ज्याचं उद्घाटन झालं त्या संस्थेच्या वतीनं सन्मान होतो आहे. आजीव सभासदत्व या संस्थेचं फक्त 1511 रुपये आहे. बेलापूरची बॅच त्यांची उपस्थित आहे, 10वीची बॅच बेलापूरची. दिवस उजाडतो यांचा झाडा फुलात रमण्यासाठी कवीपणा पाठक सर आणि त्यांच्या सुभाष कुलकर्णी सर आणि लोकरे पत्रकार साहित्य क्षेत्रातलं समीक्षक सन्मान करण्यासाठी आहेत, ते मंचावर येतील. आणि नगरसेवक आनंद म्हात्रे यांचा 60वा वाढदिवस रवी खंडू अडांगळे गजानन म्हात्रे सरांचा. दत्तात्रय सूर्यवंशीजी आपण चंद्रकांत पाटील सर यांच्या वतीने आणि संपन्न होत आहे.
झाली, त्याच्यामध्ये 2 डॉक्टरेट करतायत दिवाणवर, ही सुद्धा अभिमानास्पद बाब आहे. एकंदरीत दिवाणच्या माध्यमातून जे कार्य झालेलं आहे जगभरामध्ये, ते आपण त्याला उत्खनन म्हणण्यापेक्षा ते पुनर्जीवित करण्याचं काम, खऱ्या अर्थाने जगासमोर आणण्याचं काम हे या माध्यमातून स्पर्धेचं झालेलं आहे. स्पर्धेमध्ये एकूण 30 लाखाची पारितोषिकं हे संबंध महाराष्ट्र महाराष्ट्राबाहेरील विजेत्यांना दशरथजी भगत यांच्या नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून देण्यात आली. मी संस्थेचा प्रवक्ता या नात्याने या ठिकाणी आपणास ही माहिती देत आहोत. आमच्या संस्थेच्या वतीने दिवाणच्या या कार्यामध्ये, चळवळरूपी कार्यामध्ये गजानन म्हात्रे यांचा मोलाचा वाटा आहे. त्यासाठी की आम्ही ज्यावेळेस उरण आणि पनवेल परिसरामधील विविध शाळांमध्ये, शिक्षकांमध्ये व सामाजिक संस्थांमध्ये व गावागावांमध्ये जुन्या जाणत्या लोकांमध्ये ज्यावेळेस दिवाणच्या बाबतीतली माहिती संकलित करायला जात होतो, त्यावेळेस गजानन म्हात्रे प्रत्येक दिवशी सकाळी 9:30ला त्या चौकात उपस्थित असायचे की शैलेशजी मला घ्यायला या. म्हणजे ही जी ओढ होती दिवाणच्या प्रती काम करण्याची, ती आम्हाला खऱ्या अर्थाने तुम्हाला कृतज्ञता व्यक्त करण्याची. आणि आज 60वा आपला वाढदिवस आहे आणि म्हणून नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या वतीने आपल्याला कृतज्ञता, अविरत कृतज्ञता, ही कृतज्ञता आज थांबणार नाही आहे, ही अविरत असणार आहे. त्या निमित्ताने आपल्याला नवी मुंबई साहित्य रत्न पुरस्कार आमच्या संस्थेच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष सन्मान्य दशरथजी भगत यांच्या उपस्थितीत आणि आमच्या संस्थेचे क्रियाशील सदस्य काटेसाहेब यांच्या उपस्थितीत आपण सन्मान्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत आम्ही देत आहोत, त्याचा आपण स्वीकार करावा अशी आपणास विनंती आहे. आणि मायबाप रसिकांना विनंती आहे की आपण टाळ्याच्या गजरामध्ये या पुरस्कार स्वीकार सोहळ्याचा आपण अनुमोदन करावं.
आज या निमित्तानं लोकनेते दिवा पाटील चळवळ नवी मुंबई यांच्या वतीनं हा अविरत कृतज्ञता पुरस्कार सोहळा नवी मुंबई साहित्य रत्न या ठिकाणी संपन्न होतोय. काते साहेबांनी आपल्या सर्वांच्या वतीनं आणि संस्थेच्या वतीनं मायेची प्रेमाची शाल, सन्मानाची शाल त्यांना पांघरलेली आहे आणि हे सन्मान चिन्ह प्रदान होत आहे. आपण सर्वजण उभं राहून जोरदार टाळ्यांच्या गजरात हा त्यांच्या साहित्य सेवेचा सन्मान होत असताना या ठिकाणी त्यांना कृतज्ञता सन्मान प्रदान करतो आहोत. जोरदार टाळ्यांचा गजर आपण या निमित्तानं गजानन म्हात्रे यांच्या साहित्यिक सांस्कृतिक चळवळीच्या निमित्तानं आज या ठिकाणी करूया. अत्यंत संवेदनशील मन जपणारं हे व्यक्तिमत्व आहे, त्यामुळेच त्यांच्या साहित्यातून एक तरल अभिव्यक्ती शब्दांच्या रूपाने उमटलेली आपल्याला दिसून येते. त्यांची साहित्य संपदा म्हणजे खाडीवरची माडी, आठवणींच्या रंगीत चिमण्यासारखी कादंबरी, आगरू डोंगरू हा आगरी कविता संग्रह, श्री गजानन गीता हा कविता संग्रह, कार्लावासिनी एकवीरा आई आणि एकवीरा आईच्या 5 लोककथा ही 2 पुस्तकं आणि आज संपादित
पारिवारिक जबाबदारी, सांसारिक जबाबदारी, उद्योग आणि त्यातच हा एक साहित्यिक ध्यास, ध्यान ध्यास जोपासत असताना या प्रवासातून आपण 60 वर्ष पूर्ण केली म्हणून सत्कार होतो आहे. वाढदिवस आहेच, पण सत्कार महत्त्वाचा आहे. आणि आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला जो काही सन्मान केला, आम्ही पुरस्कार करतो, कारण आपण दिबा पाटील चळवळ स्पर्धेमध्ये आपला जो योगदान आहे ते योगदान भरीव योगदान आहे आणि त्या योगदानाच्या बदल्यामध्ये आपण जे केलेलं कार्य त्या चळवळीमध्ये जे समर्पित भाव निर्माण केला आणि त्या माध्यमातून आपण एक साहित्यिक म्हणून दिबा पाटील साहेबांनी शेतकऱ्यांपर्यंत, देशातला जो शेतकरी आहे, तो कष्टकरी आहे, तो कामगार आहे, वंचित आहे, मग तो भूमिपुत्र असो का देशातला भूमिपुत्र असो, शेतकरी असो, अशांसाठी त्यांनी जो कार्य केलेलं आहे त्या कार्याला उजाला देण्यासाठी, तो कार्य संग्रहित करण्यासाठी आपलं मोलाचं सहकार्य लाभलं, म्हणून आम्ही या संस्थेच्या माध्यमातून आपला आम्ही सन्मान केलेला आहे या ठिकाणी.
मराठी साहित्य संशोधन कला मंडळ यांच्या माणिकराव कीर्तने वाचनालयाला प्रदान करण्यात येत आहे. यानंतर सन्मानित होणारे व्यक्तिमत्व आहे वाचनालयाच्या ग्रंथ BT Randive वाचनालयात आहेत. त्यांच्या वतीनं मधुरा उपासने मॅडम आणि नरेश पाटीलजी स्वीकार करता आहेत. या
विश्वदर्शन आणि कायझेन या जापनीज टेक्नॉलॉजीवर पुस्तकं लिहिलेली आहेत, त्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी आजच्या संमेलनाध्यक्ष श्रीयुत प्रमोदजी कर्नाड सरांना विनंती करतो की मनोहर परब सरांना आपण सन्मानित करावं. पुष्पगुच्छ, रोख रक्कम, त्यानंतर सन्मानपत्र आणि ट्रॉफी देऊन त्यांना सन्मानित करावं असं मी प्रमोदजी कर्नाड आणि इतर मान्यवरांना विनंती करतो. जोरदार टाळ्यांनी त्यांचा आपण सन्मान करूया. त्यांच्या मिसेसना बोलवायला हवं करत त्यांनाही आपण व्यासपीठावर निमंत्रित करूया. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. सन्मान संसार पुढे रेटत असताना किंवा चालवत असताना लग्न या समजा आजारपण इतर काही गोष्टी यातून 30 वर्षानंतर, म्हणजे मला वाटतं 1994 साली त्यांनी बीकॉम पदवी प्राप्त केली होती. त्यानंतर 30 वर्षानंतर पदव्युत्तर पदवीसाठी त्यांनी प्रत्यक्ष कॉलेजमध्ये जाऊन ऍडमिशन घेतलं, सोमय्या कॉलेजमध्ये, आणि तिथून MA ची डिग्री त्यांनी हासिल केली, प्राप्त केली. त्यासाठी मी इथे बोलवत आहे सरस्वती उपासक सौभाग्यवती तेजस्वी रवींद्र महाडिक यांना त्यांनी त्यांच्या पतीसोबत व्यासपीठावर यावं. जोरदार टाळ्या झाल्या मग.
नवरंग साहित्य संस्कृती कला मंडळाच्या वतीने पहिले रंगधनु नवरत्न साहित्य संमेलन आयोजित केले गेले आणि ज्या या ठिकाणी प्रामुख्याने म्हणजे आगरी समाजामधले अग्रसर असणारे साहित्यिक जे अनेक पुस्तकं ज्यांनी लिहिली त्यांचा आज 60वा वाढदिवससुद्धा आहे. आपण त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण त्यांना एक पुरस्कारसुद्धा तुमच्या संस्थेच्या वतीने दिलेला आहे. काय सांगा?
आमचे सर्वांचे सहकारी आणि मित्र गजानन म्हात्रे, साहित्यिक, कवी, लेखक यांचा वाढदिवस आज वाढदिवस आहे. प्रथम त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. विशेष करून वाढदिवसाच्या निमित्तानं त्याने साहित्य संमेलन घेण्यात आलं आणि अनेक साहित्यिकांचा सन्मान केलं. म्हणजे आम्ही वाढदिवसाला आम्ही सामाजिक भाव काय निर्माण करतो, समाजाला काय देतो आहे, तर ह्या साहित्यिकाने त्याचा वाढदिवस साजरा करता समाजाला ज्ञान दिलं. अनेक महाराष्ट्रातील जेवढे साहित्यिक आहेत आणि कवी आहेत त्यांना या ठिकाणी त्यांना बोलून त्यांना साहित्य संमेलन करून घेतलं. अनेक त्यांच्याकडून जे काय ज्ञानाच्या आणि आधुनिक गोष्टी त्यांच्याकडून करून घेतलेल्या आहेत. हा जो साहित्य संमेलन केलेला आहे हा या ठिकाणी अतिशय अप्रतिम झालेला आहे. गजानन म्हात्रे हे आगरी कोली समाजाचे आहेत आणि त्यांचा जो लेखन आहे तो लेखन सर्वकस आहे. पण विशेष करून ज्या वेळेला आपली आगरी समाजाची जी बोलीभाषा आहे, त्याच्या चालीरीती आहेत, त्या रूढी परंपरा आहेत, या रूढी परंपरा त्या ठिकाणी ज्या नजरेच्या आड पडदे आड गेल्या त्या परत त्यांना स्थापित करणं, त्या काही विस्थापित झाल्या नव्हत्या, फक्त त्या पडदे आड गेल्या त्या परत आणणं, त्या जी नवीन जनरेशन आहे, नवीन पिढी आहे, हा महाराष्ट्र आहे, हा देश आहे, या विविध देशामध्ये विविध धर्म, भाषा, प्रांत आहेत आणि आगरी समाज नवीन जनरेशन, नवीन पिढी आहे, त्यांना आगरी समाज, त्याच्या परंपरा, त्याच्या भाषा, त्या भाषेचा लय, त्याचा चढ उतार, त्याचा सौंदर्य आणि त्याचा सहजपणा आणि सुंदरता ह्या गोष्टी त्यांनी त्याच्या पुस्तकातून त्या ठिकाणी आणलेल्या आहे. गजानन म्हात्रे साहेबांचा आम्ही पुन्हा एकदा वाढदिवसाचं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि दिबा पाटील चळवळ स्पर्धेमध्ये त्यांचा फार मोठा योगदान होता. आधी एक वर्ष पूर्ण वर्षभर ती चळवळ स्पर्धा चालू झाली होती. त्या चळवळ स्पर्धेमध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा होता, फार मोठा सहभाग होता. त्यामुळे त्यांचा त्या स्पर्धेमध्ये त्यांचं योगदान होता. म्हणून नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्था या संस्थेच्या माध्यमातून दिबा पाटील चळवळ स्पर्धा घेण्यात आली होती. त्याचप्रमाणे या संस्थेच्या माध्यमातून नवी मुंबईची DP प्रारूप विकास आराखडा हाही देखील चळवळ घेण्यात आली होती. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी चळवळ घेण्यात आली होती. असं या संस्थेच्या माध्यमातून शहरी भाग, ग्रामीण भाग आणि झोपडपट्टी भाग या सर्वांसाठी या चळवळी या संस्थेच्या माध्यमातून घेण्यात आल्या होत्या. त्या संस्थेच्या माध्यमातून दिबा पाटील चळवळ स्पर्धा घेण्यात आली होती. त्या चळवळ स्पर्धेला गजानन म्हात्रे यांचा फार मोठा योगदान होता आणि म्हणून नवी मुंबई सामाजिक संस्थेने त्यांना हा जो पुरस्कार एक कवी म्हणून, एक साहित्यिक म्हणून संस्थेने त्यांना सन्मानित केलं आणि तो सन्मानित करताना आम्हाला देखील त्याचा आनंद मिळाला.
नवरंग साहित्य संमेलनाच्या नात्यांचे हा त्यांचा काव्य.